नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शेतकरी बांधवांना आवश्यक असलेली वाढीव मदत देण्यास शासन कटिबद्ध, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम. खेड शिवाजीनगर महाडनाका डाकबंगला भागामध्ये कुत्र्यांची दहशत. पूरग्रस्तांसाठी मनसैनिकांनी मदत फेरी काढून जमवली मदत. आणि पोलिसांच्या खोट्या अहवालामुळेच बिअर बारला परवानगी, मुरडे ग्रामस्थ आक्रमक. आता पाहूया सविस्तर वृत्त. अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी तात्काळ पंचनामे पूर्ण झाल्यानंतर नुकसान किती झालं त्याचा आकडा समोर येईल, त्यानुसार जास्तीत जास्त नुकसान भरपाई करण्यास शासन कटिबद्ध असून त्यासाठीचा आढावा निधी शासनामार्फत देणार असल्याची ग्वाही गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी लातूर तालुक्यातील विविध गावांच्या पाहणी दौऱ्यादरम्यान शेतकरी बांधवांना दिली. लातूर तालुक्यातील साखरा, मांजरी आणि मुरुड अकोले गावात हा पाहणी दौरा झाला. शेतकरी बांधावर ज्या अपेक्षेने उभा आहे ती प्रत्येक मदत करण्यास अधिकाऱ्यांनी बांधावर उतरून पंचनामे करावेत असे निर्देश देखील यावेळी योगेशदादा कदम यांनी दिले. या पाहणी दौऱ्यास लातूर उपविभागीय अधिकारी श्रीमती रोहिणी नरे, तहसीलदार श्री सौदागरजी तांदळे, गटविकास अधिकारी, महसूल, कृषी आणि आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, लातूर संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंतजी जाधव, जिल्हा प्रमुख सचिनजी दाने, शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष नाथराव कराड, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख बालाजी गोडसे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महाडनाका परिसरात काही दिवसांपूर्वी एका लहान मुलावर कुत्र्याने केलेला हल्ला ताजा असतानाच आज सकाळी शिवाजीनगर परिसरातील समीर मार्ट जवळ 7-8 कुत्र्यांनी दोन महिलांवर हल्ला केला. गेले कित्येक दिवस या परिसरामध्ये कुत्र्याने अक्षरशः हैराण करून सोडलंय. टेलिफोन ऑफिस समोरील बिर्याणीवाले, महाडनाका शिवाजीनगर डाकबंगला येथे बसणाऱ्या मच्छीवाल्या तसेच काही चिकनवाले त्यांची उरलेली घाण तिथेच आजूबाजूला टाकून देतात. त्यामुळे या परिसरामध्ये कुत्र्यांचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. मराठा भवनमध्ये लहान मुलांची भरणारी ACB play school, Al Madina school, MIB girls high school येथे जाणाऱ्या छोट्या मुलांवर बऱ्याच वेळा येथील कुत्र्यांनी हल्ला केला आहे. वारंवार संबंधित खात्यांना सांगून सुद्धा कुत्र्यांचा बंदोबस्त होत नाही, तरी संबंधित प्रशासनाने ताबडतोब त्यावर ठोस उपाय करावेत, नाहीतर या तिन्ही शाळा नगरपालिका ऑफिसमध्ये भरवण्यात येतील असं खुलेआम येथील नागरिक बोलतायत.
जेव्हा जेव्हा कोकणावर पुराचं संकट कोसळलं तेव्हा तेव्हा महाराष्ट्र धावून आला होता. आता बीड, धाराशिव, नांदेड, सोलापूर, परभणी आणि इतर ठिकाणी मदतीची गरज आहे म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातून खेड चिपळूणवासियांनी व व्यापारी बंधूंनी भरघोस मदत केली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक मदत फेरी काढून मदत जमवली. यावेळी मनसे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुळातच अजूनपर्यंत ज्या ज्या वेळेला कोकणावर संकट आलेलं आहे पुराचं, त्या त्या वेळेला अख्ख्या महाराष्ट्राने आणि महत्त्वाचं म्हणजे मनसेने त्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आज देखील महाराष्ट्रावर संकट आहे आणि आज आपल्या कोकणाला त्या संकटाच्या माध्यमातून का होईना एक माणुसकी म्हणून आणि आपल्या मदतीची परतफेड म्हणून त्यांना देखील मदत करण्याची ही संधी आहे. आणि म्हणून आम्ही आज चिपळूण असेल, खेड असेल या ठिकाणी ही मदतीची सगळ्यांना हाक दिलेली आहे आणि या माध्यमातून असंख्य मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. सगळे आमचे कार्यकर्ते ज्या ज्या ठिकाणी जात आहेत, लोक फुल ना फुलाची पाकळी, एक आपला खारीचा वाटा लोकांच्या भविष्यासाठी आणि त्यांना सावरण्यासाठी आपलं एक कर्तव्य म्हणून देत आहेत. आम्ही त्यांचं देखील इथे धन्यवाद व्यक्त करतो की अशा मोठ्या प्रमाणावर मदत उपलब्ध होते आणि मनसे आपल्या पद्धतीने देखील या ठिकाणी मदत करणार आहे.
भरणे येथील शामराव नागरी पतसंस्थेत झालेल्या 4 कोटी 22 लाख रुपयांच्या अपहार प्रकरणी पोलिसांकडून तपासास सुरुवात झाली असून अनेक गुंतवणूकदारांनी पोलिसांशी संपर्क साधून फसवणूक झाल्याबद्दल जबाब नोंदवले आहेत. तरी आणखी काही गुंतवणूकदार असतील तर त्यांनी त्यांची फसवणूक झाल्याप्रकरणी त्यांना जाब नोंदवायचे असतील तर गुंतवणूकदारांनी आर्थिक गुन्हे शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय रत्नागिरी येथे संपर्क साधावा आणि आपले जबाब नोंदवावेत असे कळवण्यात येत आहे. बिअर बार आणि परमिट रूमला परवानगी मिळवण्यासाठी पोलिसांचा जो अहवाल लागतो तो अहवालच रत्नागिरी पोलिसांनी खोटा दिल्यामुळे मुरडे गावासारख्या शांतताप्रिय गावात बिअर बार सुरू झाला असा आरोप करत तो बार तात्काळ बंद करण्यात यावा अशी मागणी करत मुरडे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांना निवेदन देण्यात आलं. भारतीय जनता पक्ष मुरडे शाखेच्या वतीने खेड तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, मुरडे गाव हे भारतरत्न काणे यांचं जन्मगाव असून या गावाला 2007 साली तंटामुक्त गाव पुरस्कार मिळाला आहे. पूर्वीपासूनच मुरडे गावातील वातावरण सलोख्याचं आणि शांतताप्रिय आहे. असं असताना या गावचे माजी सरपंच यांनीच गावात बिअर बार आणि परमिट रूम सुरू केला आहे. या बारची परवानगी मिळवण्यासाठी रत्नागिरी पोलीस अधीक्षकांनी शाळा, मंदिर, ग्रंथालय, सार्वजनिक ठिकाणांच्या अंतराबाबत तसेच ग्रामपंचायतीच्या परवानगीबाबत जो अहवाल दिला आहे तो मुळी चुकीचा असल्याचे निवेदनात म्हटलंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनीच आता या प्रश्नी लक्ष घालून खोटा अहवाल देणाऱ्या रत्नागिरी पोलीस अधीक्षकांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. आज खेड तहसीलदार यांच्यामार्फत हे निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे, रत्नागिरी जिल्हा चिटणीस शशांक सिनकर, मुरडे भाजपचे अध्यक्ष सुनील पाचरेकर, कोषाध्यक्ष श्याम काणे, किसान मोर्चा अध्यक्ष सोपान गुहागरकर आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज आम्ही मुरडे ग्रामस्थ, आज एक आम्ही इथे तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो की मुरडे गाव अतिशय शांतताप्रिय आणि सुसंस्कृत गाव म्हणून ज्याची ओळख होती, त्याची पंचक्रोशीमध्ये ओळख होती. आज याच गावामध्ये माजी सरपंच यांनी आपल्या ओळखीचा म्हणा किंवा अन्य सत्तेचा वापर करून आज बिअर बारसारखी बिअर बार आणि परमिट रूमचं त्या शांतताप्रिय गावामध्ये सुरुवात केलेली आहे. या संपूर्ण बिअर बार आणि परमिट रूमला संपूर्ण 100% गावाचा विरोध असताना ग्रामपंचायतीचा ठराव देखील न जुमानता, ग्रामपंचायत न जुमानता आणि ग्रामसभेलाही न जुमानता केवळ आणि केवळ पोलिसांनी त्यांना दिलेल्या चुकीच्या अहवालामुळे, त्या पोलिसांच्या खोट्या अहवाल दिल्या गेल्यामुळे आज मुरडे गावासारख्या सुसंस्कृत गावामध्ये हा बिअर बार आणि परमिट रूमची व्यवसाय सुरू करण्यात आलेला आहे. या संपूर्ण गावाला आमचा विरोध आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या संपूर्ण गावाचा विरोध असताना भारतीय जनता पार्टी आणि या संपूर्ण विषयाचा आणि या जे काही ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता किंवा ग्रामपंचायती दिशाभूल करून जो काय बार आणि परमिट रूम सुरू करण्यात आलेला आहे त्याचा पूर्णतः प्रथमतः आम्ही निषेध करतो. त्याचप्रमाणे सांस्कृतिक सेवा भारतरत्न पांडुरंग वामन काणे यांचं मुरडे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. अशा या भारतरत्नांच्या गावामध्ये एखाद्या बिअर बारसारखी संस्कृती उभी राहावी हे निश्चितच लांछनास्पद आहे. पंचक्रोशीलाच नव्हे, मुरडे किंवा संपूर्ण पंचक्रोशीलाच नव्हे तर तालुक्याला लांछनास्पद गोष्ट आहे. मग अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण गावाचा विरोध असताना मग यांच्यामागे काही राजकीय शक्ती आहेत की काय? हे बिअर बार सुरू करण्याच्या मागे काही राजकीय शक्ती आहेत की काय? तर ते निश्चितच त्याचा देखील आम्ही निषेध करतो आणि हा बिअर बार पूर्णतः बंद व्हावा अशी आज आम्ही तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनात निश्चितच आम्हाला या सरकारचा पाठिंबा मिळेल आणि आमची मागणी पूर्ण होईल असा विश्वास वाटतो. पुन्हा एकदा आम्ही हा इशारा देतो की काही दिवसात जर हा बिअर बार बंद झाला नाही तर भारतीय जनता पार्टी ग्रामस्थांच्या वतीने ग्रामस्थांच्या पाठीवरती बळावरती एक उग्र आंदोलन छेडेल असा इशारा आज आम्ही या तहसील निवेदनामध्ये दिलेला आहे. त्याच पद्धतीने यापुढची आता कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
खेड तालुक्यातील सवणस गावचा सुपुत्र विजय कलमकर याने दिग्दर्शित केलेल्या कुर्ला ते वेंगुर्ला या चित्रपटाचा शो सिटी प्राईड आनंद येथे ग्लोबल कोकण गुरुवर्य श्री खेड येथे ग्लोबल कोकण गुरुवर्य श्री ग रा चिकणे गुरुजी सामाजिक सेवा व संशोधन प्रतिष्ठान खेड आणि आत्माराम सर फाउंडेशन आंबोली यांच्या संयुक्त विद्यमानं दाखवण्यात आला. यावेळी ग्लोबल कोकणचे संजय यादवराव, गुरुवर्य श्री ग रा चिकणे गुरुजी, डॉक्टर मोकल, नंदकुमार गुजराती, सतीश चिकणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तर मी फक्त एवढं सांगेन की आपण सगळेच फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम यूज करतो, राईट? तर प्रत्येकाने ना फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर, इंस्टाग्रामवर थोडंसं लिहा. असं नाही की तुम्हाला लांबलचक काही लिहायला सांगतोय. थोडंसं लिहा आणि ते प्रत्येकापर्यंत पोहोचवा, कारण आम्हाला माउथ पब्लिसिटीची, सोशल साईट्सने पब्लिसिटीची खूप गरज आहे. त्याचसोबत जर तुम्ही बुक माय शो यूज करत असाल, आजचे तरुण मुलं यूज करतातच, सो त्याच्यावरती सुद्धा आम्हाला रेटिंग्स द्या, कारण आम्हाला खूप जास्त प्रमोट करण्याची गरज आहे या मूवीला. बाकी काही नाही. Thank you.
Picture आवडला ना सगळ्यांना? सो आता माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही प्रत्येकाने आपल्यासोबत दोघांना हा सिनेमा बघायला घेऊन यायचं, तर मराठी सिनेमा चालणार आहे, कारण का हा आपला सिनेमा आहे, आपल्या मातीतला सिनेमा आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्यासोबत प्रत्येकाने दोघांना घेऊन या. फक्त दोघांना आणलं ते अजून चार जणांना आणतील. तर धन्यवाद पिक्चर बघायला आल्यामुळे.
आपण सर्वांनी पाहिला, अधिक प्रेक्षकांनी हा येऊन इथं पाहिल्याबद्दल मला त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो. आणि खरं म्हणायला गेलं, संस्कृती जर बदलायची असेल आपल्या कोकणातली, त्याचं नाव ठेवलं आहे त्यांनी काय, कुर्ला ते वेंगुर्ला. कुर्ला मुंबईमध्ये कुर्ल्यात कशी लोकं राहतात आणि वेंगुर्ल्यातली झाडं कशी आहेत आणि बागा कशा आहेत ते आपण पाहिल्या. मग स्वर्ग कुठं आहे? कोकणात आहे. आणि नरक कशा आहेत, जिथं बसायला ज्याला इथं नाही का, मग आपण स्वर्गात लोक प्रश्न देवाजवळ करतात, मला स्वर्गात जाऊ दे, आणि स्वर्गातच आपण आहोत. मग स्वर्गात जायचं का नरकात जायचं या सगळ्यांनी ठरवण्यासाठी आपल्या मुलांना प्रत्येकानं आधी पहिल्यांदा धडे द्यायला पाहिजे संस्कृतीचे, कोकणच्या संस्कृतीचे. कोकणात काही नाही, कोकणात सगळं आहे.
कुर्ला टू वेंगुर्ला हा कोकणातल्या मुलांनी काढलेला चित्रपट आहे आणि स्पंदन नावाची मराठी सिनेमाची चळवळ आहे. वर्गणी काढून मुलांनी चित्रपट काढला आणि सगळे कोकणातले कलाकार आहेत. संपूर्ण शूटिंग वेंगुर्ल्यामध्ये झालेलं आहे आणि या चित्रपटाचा हिरो कोकण आहे. आणि कोकणाची ही आजची दुरावस्था झाली की सगळ्यांना मुंबईत जायचं आहे, झोपडपट्टीमध्ये राहायचं आहे, सगळ्या मुलींना मुंबईतला नवरा पाहिजे, सगळ्या पालकांना जावई मुंबईतला पाहिजे. आणि ह्या सगळ्यामुळे हळूहळू गावं रिकामी होतात.
लोक जमिनी विकतात आणि हळूहळू परप्रांतीय कोकणामध्ये त्यांचं राज्य असेल आणि आमचा कोकणी माणूस हा कुठेतरी दिव्याच्या आणि बदलापूरच्या डोंगरावर राहत असेल. आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर मानसिकता बदलायची. आणि म्हणून हा अतिशय सुंदर चित्रपट जो विनोदी, पूर्ण हसवत हसवत लोकांना अंतर्मुख करतो आणि कोकणाची एक वस्तुस्थिती मांडतो. आणि म्हणून हा चित्रपट कोकणात प्रत्येक गावात, प्रत्येक शाळेत, प्रत्येक कॉलेजमध्ये बघितला पाहिजे असा ग्लोबल कोकणचा प्रयत्न आहे. आणि आज पहिला शो आमचे नगरसेवक पप्पूशेठ चिकणे आणि सगळ्या मंडळींनी हाऊसफुल केलेला आहे. आणि इथे आता आमचं मॅनेजमेंट कॉलेज आहे, ज्ञानदीप संस्था आहे, सहजीवन शिक्षण संस्था आहे किंवा रोटरी आहे, डॉक्टर मोकल यांचं मेडिकल कॉलेज आहे. अशा अनेक संस्था आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या तरुणांना हा शो दाखवणार आहे. आणि मग संपूर्ण खेडमधील नागरिकांनी सुद्धा हा चित्रपट बघावा असा आमचा प्रयत्न असणार आहे. पहिल्या दिवशी हाऊसफुल केल्याबद्दल सतीश चिकणे आणि त्यांच्या सगळ्या टीमचं आणि आज पहिल्या दिवशी आलेल्या सगळ्या प्रेक्षकांचं आम्ही अभिनंदन करतो. जय श्रीराम.
स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून लायन्स क्लब अध्यक्ष महेंद्र शिरगावकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक क्षेत्रात सदैव लोकाभिमुख उपक्रमात अग्रेसर असणाऱ्या लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या माध्यमातून नवरात्रीचे 9 दिवस राबवत असलेला स्त्री शक्तीचा जागर या उपक्रमाद्वारे लायन्स क्लबचे सदस्य खेडमधील प्रसिद्ध असे प्रियांका कलेक्शनचे मालक प्रवीण प्रताप प्रजापती यांच्याकडून हाजी SM मुकादम हायस्कूलमधील गरजू होतकरू अशा फरहाना रऊफ काझी आणि साजिया रहीम खान या दोन मुलींना नवीन ड्रेसचं वाटप करण्यात आलं. तसंच पहिली ते चौथीच्या प्राथमिक वर्गातील मुलांना रोहन विचारे यांच्याकडून शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, प्रवीण प्रजापती, माजी अध्यक्ष रोहन विचारे, सुरेश चिकणे, नईम चौगुले, डॉक्टर ज्ञानेश्वर मरकट, मुकादम हायस्कूलचे मुख्याध्यापक रिफाई सर, शाळेचे ट्रस्टी श्री मुकादम आदी शिक्षक वर्ग उपस्थित होते.
खेड सिटीच्या वतीने नवरात्रीचे 9 दिवस सणासुदीचे दिवस चालू आहेत आणि लायन्स क्लब नेहमीच काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. तोच धागा पकडत आज आम्ही मुकादम हायस्कूल या ठिकाणी आलेलो आहोत. मुकादम हायस्कूलमधून दोन विद्यार्थिनींना नवीन ड्रेसचे वाटप लायन्स क्लबचे सदस्य प्रवीण प्रजापती, प्रियांका कलेक्शनचे मालक यांच्या वतीने करण्यात येत आहे. जसे सण आपण आपल्या घरात साजरे करतो तसेच सण प्रत्येकाच्या गोरगरिबाच्या घरात सुद्धा साजरे करावे ह्या उद्देशाने हा स्तुत्य उपक्रम आहे. आणि स्त्री शक्तीचा जागर, स्त्रियांचा सन्मान हा लायन्स क्लब नेहमीच करत आलेला आहे. त्याचाच धागा पकडत हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि गेली 11 दिवस दसऱ्यापर्यंत हा आमचा उपक्रम प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही करतोय. त्याचे आपण एक भेट म्हणून आपण त्याचा स्वीकार करावा ही विनंती.
भारतीय जैन संघटनेच्या माध्यमाने संस्थापक शांतीलालजी मुत्था यांनी महाराष्ट्रातील पूरग्रस्त परिस्थिती संदर्भात दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी ऑनलाईन मीटिंग आयोजित केली होती. सदर बैठकीत राष्ट्रीय अध्यक्ष नंदकिशोर सांखला, राज्याध्यक्ष केतन शहा, राज्य महासचिव प्रवीण पारख, मॅनेजिंग डायरेक्टर कोमल जैन यांनीही मार्गदर्शन केलं. महाराष्ट्रातील सर्वच पूरग्रस्त जिल्ह्यातील तालुका आणि जिल्हा पातळीवरील कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या तालुक्याची भीषण परिस्थिती विशद केली. भारतीय जैन संघटना ही मागील 40 वर्षापासून महाराष्ट्रातील सर्वच संकटग्रस्त आणि शेतकरी वर्गाला सातत्याने सहकार्य करत आली आहे. यावेळीही सर्वच कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन काही ठोस निर्णय घेण्यात आले आहेत व ॲक्शन प्लॅन तयार करण्यात आला आहे. दापोली तालुक्यातील केळशी येथे श्री जैन समाजातील महिलांची समाजसेविका सौ श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी भेट घेतली. यावेळी त्यांनी त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या समस्यांवर सकारात्मक तोडगा देणं हेच आमचं कर्तव्य आहे असा विश्वासही श्रेयाताईंनी यावेळी व्यक्त केला. राज्यमंत्री म्हणून शिवसेना वाढविण्यास मी स्वतः आपल्या सर्व पदाधिकारी यांच्या खांद्याला खांदा लावून उभा असल्याने लातूर जिल्ह्यात शिवसेना कशी वाढेल यासाठी कायम कटिबद्ध आहे. आपल्याला अपेक्षित असलेला विकास साधण्यासाठी माननीय मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून लातूरसाठी विशेष निधी उपलब्ध करणार असल्याची ग्वाही योगेशदादा कदम यांनी शिवसेना पदाधिकारी यांच्या लातूर शासकीय विश्रामगृह येथील बैठकीत दिली. आपली सदस्य नोंदणी वाढवून पक्ष बळकट करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी एकमेकांना ताकद देतील अशी ग्वाही यावेळी सर्व शिवसैनिकांनी दिली. या बैठकीला जिल्हा प्रमुख सचिनजी दाने, महिला जिल्हा प्रमुख श्रीमती जयश्रीताई भुतेकर, उपजिल्हा प्रमुख श्रीमती दिशाताई देशमुख, शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष नाथराव कराड, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख बालाजी गोडसे पाटील, महानगर प्रमुख श्रीमती प्रगतीताई डोळसे, शहर प्रमुख श्रीमती सुरेखाताई गाडेकर, युवा जिल्हाध्यक्ष विजयजी कासपटे, विशालजी देवकाते, मोहनजी दिवटे, प्रवीणजी हजारे, सर्व तालुका प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच खेडचे तालुकाध्यक्ष संतोषजी वसंत खरात यांचे चिरंजीव आयुष संतोष खरात हे सध्या टेनिस क्रिकेट खेळात चमकदार कामगिरी करून आपल्या कुटुंबाचं आणि गावाचं, तालुक्याचं नाव रोशन करत आहेत. आयुष यांची 17 वर्षाखालील महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. नुकत्याच पार पडलेल्या उत्तर प्रदेश येथील देशपातळीवरील टेनिस क्रिकेट स्पर्धेत चमकदार कामगिरी करून त्याने संपूर्ण भारतीय टेनिस क्रिकेट रसिकांचं लक्ष वेधून घेतलंय. पुढील काही दिवसातच त्याची 17 वर्षाखालील भारतीय क्रिकेट संघात निवड होऊन आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेत आयुष खेळताना आपणास दिसणार आहे.
महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी यांच्या वतीने आयुषचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संघटनेचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे, प्राध्यापक भिकू जानकर, पप्यादादा आखाडे, वैशालीताई गोरे, संतोष खरात आदी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद. ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी Deep News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.